हे एव्हरीवन, तर BindassGauri या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत असा शेअर करणार आहे, तो म्हणजे की गाथा आणि तीर्थाचं रोजचं रुटीन कसं आहे. जेव्हापासून त्या दोघी झाल्यात तेव्हापासून माझंसुद्धा टोटली रुटीन हे सगळं चेंज झालेलं आहे. तर माझंसुद्धा रुटीन त्यांच्याबरोबर चालू असतं आणि हेच मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करणार आहे. म्हणजे दोघींचा स्वभाव हा खूप वेगळा आहे. म्हणजे ते ट्विन्स असल्यामुळे काहींना असं वाटतं की ट्विन्सचा स्वभाव असा असतो की सेम सेम असतो किंवा एक रडली तर लगेच दुसरीसुद्धा रडते. नाही, बिलकुल तसं नाही आहे. आणि दोघींचा स्वभाव ना एकमेकांपेक्षा खूप वेगळा आहे, खूप वेगळा. तीर्था पण थोडी वेगळी आहे, गाथासुद्धा वेगळी आहे. दोघींचं खूप वेगळं चालू असतं. तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं काही शेअर करणार आहे आणि तुम्हाला त्या दिसतीलसुद्धा. तर व्हिडिओ लास्टपर्यंत पहा आणि तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत पाहिला तरच तुम्हाला समजेल. तर व्हिडिओला आपण लगेच स्टार्ट करूयात.
हो, कोण माझी सोनुलीला, कोण माझी चिटुकली पिटुकलीला, कोण ललायला येतं शालक शालक ललायला येतं, कोण ललतं शालक शालक, कोण ललतं, कोण ललतंय? आगाव आगाव पोलगी, आगाव पोलगी ही माझी गाथू आगावले. कशाला पण ललायला येतं, कशाला पण ललायला येतं. झोपी आली, झोपीतनं उठवलं मम्माने, मम्माने झोपीतनं उठवलं. कशाला घेऊ?
कशाला घेऊ?
तोपर्यंत तीर्थासुद्धा झोपलेली होती आणि मी माझं बाकीचं म्हणजेच गाथाचं आवरून घेत होती आणि माझं स्वयंपाकाचं सुद्धा चाललेलं होतं. मी ते गरम पाणी करते कारण की मला गाथाला पुसून घ्यायचं होतं. आजी नसल्यामुळे मी तिला पुसून घेते, आंघोळ नाही मला जमत घालायला आणि आजीच आंघोळ घालते, पण घटामुळे तिला गावी जावं लागलं, त्याच्यामुळे मी तिचं आवरते. तीर्था झोपूपर्यंत माझं भरपूर सारं काम आवरून होतं. गाथाचं कसं आहे की गाथाला आवरलं की ती लगेच झोपतेसुद्धा आणि जास्त त्रास नसतो तिचा. तसं तीर्था खूप वळवळी, खूप वळवळी, तिला आंघोळीचा तर जाम कंटाळा आहे.
हो, कोण सोनाला कोण छान छान आवलायला नको का? छान छान नको आवलायला, छान छान. हा, झालं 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 सोनाचं माझं झालं झालं. कॅमेऱ्याकडे कोण बघते? टिका टिका लावायचा छान छान काला टिका. झालं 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 झालं. तीर्था, तीर्था कुठे? तीर्था उठली, तीर्था उठली बघ, तीर्था उठली. नाही बघ, झालं झालं. माझ्या पिल्लूला कोण माझ्या सोनाला कोण?
इथे मी त्यांना फॉर्म्युला दूध देते, गाथा आणि तीर्थालासुद्धा, दोघींनासुद्धा असतं आणि अंगावरचं सुद्धा पाजते. पण मला असा डाऊट असतो की आपलं पुरते का नाही, त्या दोघींची भूक वाढते आता भरपूर, त्याच्यामुळे असं वाटतं की आपण फॉर्म्युला मिल्कसुद्धा त्यांना दिलं पाहिजे. त्याच्यामुळे मी दोन्हीसुद्धा दूध त्यांना देते, फॉर्म्युलासुद्धा देते आणि फिडिंगसुद्धा करत असते. त्याच्यामुळे त्यांचं पोटसुद्धा चांगलं भरतं दोघींचं. आणि इथे गाथाचंच आवरून चाललं आहे माझं सगळं, कारण तीर्था अजून झोपलेली आहे, खूप वेळ झोपली आहे आज आणि त्यामुळे माझं कामसुद्धा व्यवस्थित आवरतं. आणि आता गाथाचं पिऊन झालं की ती मी ढेकर काढते, कारण की ढेकर ही काढलीच पाहिजे लहान बाळाची, म्हणजे त्यांनासुद्धा झोप व्यवस्थित येते, गॅस होत नाही.
हो माझ्या सोनाला. ओ ओ काय काय आता झोपी झोपी आली का? झोपी झोपी आली, झोपी झोपी आली. ढेकर काढा. कोण काढतं ढेकर? ढेकर काय माझ्या ना म्हणजे चिटुकलं पिटुकलेलं कोण ग? कोण म्हणजे चिटुकलं पिटुकलेलं? झालं पिऊन झालं का? बरं नाही काय ते हशा.
गाथासुद्धा झोपली, कारण तिला दूध पाजतानाच तिच्या डोळ्यावरती झोप आलेली होती भरपूर आणि तिला कंट्रोल होत नाही झोप. आणि जेव्हा ती उठेल तेव्हा तिला भूक नाही कंट्रोल होत, तिला लगेच असं वाटतं की मला मम्माने दूध द्यावं, अशी तिची इच्छा असते. अजिबात थांबत नाही, अजिबात नाही, असा तिचा स्वभाव आहे. तसं तीर्था उठली की शांत बसणार, तिचं शांत असतं. आणि तसं पाहायला गेलं तर तीर्थासुद्धा जाम हट्टी आहे, म्हणजे खूप मस्तीखोर आहे. तसं गाथाचं तसं नसतं. गाथाला एकदा पिऊन झालं, तिचं पोट भरलं की ती शांत असते, खेळत असते व्यवस्थित, असं तिचं काम आहे. आणि तीर्था हट्टी पण आहे आणि तिला असं अटेन्शन हवं असतं लोकांकडून की मला घ्यावं सारखं, माझ्याशी बोलावं, अशी मस्तीखोर आहे भरपूर ती. मग तीर्था झोपली, आता गाथासुद्धा झोपलेली आहे. माझं राहिलेलं कामसुद्धा मी आवरते फटाफट. त्या जरी 2 तास झोपल्या तरी माझं भरपूर सारं काम आवरून होतं. आणि घरात आम्ही चौघेजणच आहे आत्ता सध्या. आणि आता तीर्थासुद्धा उठलेली आहे, तुम्हाला तिचीसुद्धा मस्ती दिसेल, जाम मस्तीखोर आहे ही मॅडम. आता तिचं आवरते मी, तर पहा पुढे काय होते ते.
खेळते जरा वेळ आलं 2 मिनिटात.
तीर्था नेमकी उठली आणि यशलासुद्धा भूक लागलेली होती, त्याच्यामुळे तो बसला होता तिच्याजवळ बराच वेळ. आणि खरं सांगायचं झालं तर त्यालासुद्धा आता सांभाळायला जमायला लागले मुलींना, कारण त्याचासुद्धा पहिलाच अनुभव, माझासुद्धा पहिलाच आहे. पण त्यालासुद्धा जमतं व्यवस्थित, तोसुद्धा सांभाळतो व्यवस्थित, दोघींनासुद्धा हँडल करायचं काम करतो. रात्रीचं जागवतात, त्याच्यामुळे तोसुद्धा त्याच्यामध्ये एफर्ट लावतो. त्या गोष्टीमध्ये त्याची खूप साथ आहे मला, कारण की दोघी दोघी कसं हँडल करायच्या, तो असल्यामुळे मला काही वाटत नाही.
बोलाय बघती होय, बोलाय बघते माझं बच्चा. हो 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 शोनूला बोलतो वा मम्मा सोबत. जमते का बोलायला? जमते का? जमते का शायनिंग करायला? शायनिंग करायला जमते का या पोरीला? या पोरीला जमते का शायनिंग करायला? हा बोलायला लागले की छान छान बोलायला लागले की. कसं कळतंय? हा कसं कळतंय? कसं कळतंय? कंबर उचलतंय. ए पळती का उठून? पळती पळती का? होय. टोपडा कुठे गेला आपला? टोपडा कुठे? टोपडा टोपडा कुठे आहे? टोपडा कुठे आहे? झोप आली ना? तर फायनली तीर्थासुद्धा झोपलेली आहे. गाथासुद्धा आधी झोपली. गाथाचं पहिल्यांदा आवरून झालं, ती पहिल्यांदा उठली होती. तीर्था आज खूप लेट उठली आहे, कारण रात्रीचं दमवतात दोघीसुद्धा. तर आज तीर्थाला लेट झालं उठायला आणि मग त्याच्यामुळे माझीसुद्धा कामं वगैरे आवरली, गाथाचं आवरून झालं. तीर्थाचं उशिरा झाल्यामुळे तीसुद्धा लवकर झोपली. पण आत्ता मी तुमच्याशी बोलतीये, पण ती आत्ता जागीच आहे, अजून झोपलेली नाही आहे. तिचं एक काम असतं, तिला टाकलं ना मी पाळण्यामध्ये, असं इकडे तिकडे इकडे तिकडे बघत असते. तिचं असंच काम असतं. तिची एकदम झोप थोडीशी आहे, कधीतरी क्वचित झोपते जास्त वेळ, भरपूर तास झोपते. आणि कधी नाही म्हटलं तर तिच्या मनाला येईल तेव्हा नाहीच झोपत ती, एकसारखी बघत बसते. तर मी अजूनसुद्धा बाकीचे खूप व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तर कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. तर भेटूयात पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन व्हिडिओला घेऊन. तोपर्यंत तुम्हीसुद्धा काळजी घ्या.